माधवनगर वॉर्ड क्रमांक तीनमध्ये खासदार फंडातून करण्यात येणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी खासदार विशालदादा पाटील यांनी माधवनगरच्या विकास कामास भरघोस निधी देईन असे आश्वासन दिले. माधवनगरमधील प्रत्येक गल्लीत बरेच ट्रान्सपोर्ट असल्याकारणाने अवजड वाहनांच्यामुळे बऱ्याच रस्त्यांची दुरावस्था झाली. याचा स्थानिक नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांच्या मागणीतून सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी अकरा लाखांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून माधवनगर वॉर्ड क्रमांक तीन मधील मारुती मंदिर ते बबन साळुंखे घर हा रस्ता डांबरीकरण केला जाणार आहे. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी माधवनगरचे लोकनियुक्त सरपंच अंजू तोर, उपसरपंच राजकुमार घाडगे यांसह ग्रामपंचायत सदस्य, भाजपचे माधवनगर शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते, तसेच काँग्रेसचे माधवनगर शहर प्रमुख दिनकर अण्णा साळुंखे, काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, काही व्यापारी वर्ग, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इच्छुक उमेदवारांनीही कार्यक्रमाला गर्दी केली होती. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील यांनी खासदार निधी असेल, शासकीय इतर निधी असेल, असे जास्तीत जास्त निधी माधवनगरच्या विकास कामासाठी देण्याचा माझा प्रयत्न असेल असे आश्वासन दिले.
खासदारांना मिळणाऱ्या नागरिक सुविधा ह्या निधीतून हा खूप वर्ष प्रलंबित असलेला झाला होता, पण खूप वर्ष ह्याची अवस्था खराब होती आणि त्यामुळे ह्या ठिकाणी राहणाऱ्या नुकतंच माधवनगर गावात डी पी सीतनं खासदारांना मिळणाऱ्या नागरिक सुविधा ह्या निधीतून हा खूप वर्ष प्रलंबित असलेला रस्ता रस्ता पूर्वी झाला होता, पण खूप वर्ष ह्याची अवस्था खराब होती आणि त्यामुळे ह्या ठिकाणी राहणाऱ्या ग्रामस्थांना भरपूर त्रास होत होता.
तर माधवनगरकरांचे काही अडचणी असल्यास मी त्यांच्या जवळच आहे, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहनही केले.
महिलांना आणि लहान मुलांना सुद्धा रोज शाळेत जाताना चिखलामुळे सुद्धा अडचण होत होती आणि त्यामुळे गावच्या सरपंचांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विनंती केली की या ठिकाणी रस्त्याची मंजुरी व्हावी. मला निधीतनं ते माझ्या निधीतनं ते उपलब्ध करून देता आलं ह्याबद्दल मला आनंद आहे आणि ह्यातनं लोकांची सोय होणार आहे हे पाहून आनंद आहे. माझ्या जवळचं गाव आहे माधवनगर ला इतिहास आहे. वसंतदादांचा ह्या गावात वसंतदादांचं खूप वर्ष वास्तव्य राहिलेलं आहे आणि ह्या गावाने आमच्या कुटुंबावर खूप प्रेम केलेलं आहे. त्यामुळे ह्या गावात जास्तीत जास्त खासदार निधी असेल, शासनात इतर निधी असेल, जास्तीत जास्त निधी ह्या गावाला द्यायचा प्रयत्न असणार आहे. आणि काही अडचणी असल्या माधवनगरकरांच्या तर त्यांनी निश्चित शेजारीच आहे, संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त खासदारांकडनं सहकार्य करून घ्यावं.